नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे चार पणत्यांची प्रेरणादायी कथा. चार पणत्या एकमेकांशी बोलत होत्या. पहिली म्हणाली, माझं नाव शांती आहे, पण कोणीच मला त्यांच्या मनात तेवत ठेवत नाही. मला गेलंच पाहिजे, माझा काहीच उपयोग नाही. आणि अत्यंत दुःखी अंतःकरणाने ती विझली. दुसरी म्हणाली, माझं नाव विश्वसनीयता, विश्वास, पण माझाही तसा काहीच उपयोग नाही. माझीही तशी अपरिहार्यता राहिली नाही. मला तरी तेवत राहून काय उपयोग. आणि दुसरीही शांतपणे विझून गेली. तिसरी म्हणाली, माझं नाव प्रेम आहे. आता माझ्यात सुद्धा तेवत राहण्याचं त्राण नाही राहिलं. लोकांना माझं महत्त्व नाही. लोक आजकाल आपल्या जवळच्यावर सुद्धा प्रेम करायला विसरले आहेत. सगळीकडे स्वार्थ बोकाळलाय. तिसरी सुद्धा विझून गेली. तिन्ही विझलेल्या पणत्यांमधून नैराश्याचा धूर निघत राहिला बराच वेळ. आणि अचानक त्या खोलीत एक लहान मूल आलं. त्यानं पाहिलं, तिन्ही पणत्या विझल्या होत्या. ते म्हणालं, तुम्ही का विझून गेलात? तुम्ही तिघींनी शेवटपर्यंत तेवत राहायला हवं होतं. असं म्हणत ते मूल रडायला लागलं. अरे बाळा, रडू नकोस, मी आहे ना अजून. चौथी पणती म्हणाली. ती अजून तेवत होती. माझं नाव आशा, मी आहे अजून. आपण त्या तिघींना पुन्हा प्रज्वलित करूया. त्या मुलाच्या डोळ्यात एक वेगळंच तेज झळकलं. अति आनंदाने त्याने इतर तीन पणत्यांना पुन्हा प्रज्वलित केलं. म्हणतात ना, आशेची ज्योत कुठल्याही परिस्थितीत आपण आपल्या आयुष्यात सतत तेवत ठेवली तर शांतता, विश्वास, प्रेम आणि आशा आपण जिवंत ठेवू शकतो, होय ना? कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.